उन्हाळ्यामध्ये कोणत्या भाज्या खाव्यात? नमस्कार, मी उमेश देवकर, एक शेतकरी आहे आणि गेल्या पाच वर्षापासून सहा हजारपेक्षा जास्त लोकांच्या घरात ई कृषकच्या माध्यमातून शेतातील ताज्या स्वच्छ भाज्या आणि फळं पोच केलेली आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्या भाज्या समोर दिसतात आणि त्यामधल्या उन्हाळ्यामध्ये किंवा कोणत्या सीझनमध्ये कोणत्या भाज्या खाव्यात हा मोठा प्रश्न पडतो. कारण की आधुनिक युगामध्ये टेक्नॉलॉजी एवढी चांगली झालेली आहे की कोणत्याही सीझनमध्ये कोणत्याही भाज्या पिकवल्या जातात, परंतु त्या नक्की आपल्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत का? कारण की जर सीझन सोडून भाज्या किंवा फळं आणली तर त्या फळांवर भाज्यांवर किडी जास्त येतात आणि त्या किडी हटवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पेस्टिसाइड्सच्या औषधांची फवारणी घ्यावी लागते, जे आपल्या आरोग्यास हानिकारक आहे. मग उन्हाळ्यामध्ये सहज येणाऱ्या भाज्या आणि फळं कोणती आहेत की ज्याच्यावर किडी आणि रोग कमी येतील, कमीत कमी पेस्टिसाइड्स औषधांची फवारणी होईल, जे आपल्या आरोग्यास चांगलं असेल. तर हे पहा, आपल्याकडे भाज्या आणि फळं आहे, भाज्या आहेत की दोडका आहे, काकडी आहे, तोंडली आहे, भेंडी आहे, कारलं आहे, दुधी आहे, गवार आहे, नंतर पालक आहे, शेपू आहे. हा एक चांगल्या प्रकारचा सफेद कांदा आहे. बाकी दुसराही कांदा आपण चांगला खाऊ शकतो की ज्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता कमी होते. ह्या सहज उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या भाज्या ज्या सीझन सोडून येत नाहीत त्या खा, म्हणजे आपली तब्येत चांगली राहील, आपली इम्युन सिस्टीम चांगली राहील. कमीत कमी पेस्टिसाइड्स वापरल्यामुळे आपल्याला रोगांना बळी पडता पडणार नाही. अशाच भाज्या खाऊया आणि तंदुरुस्त राहूया. अशाच चांगल्या भाज्या आणि फळं शेतातून काढल्यानंतर चोवीस तासाच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ekrushak करतं. आत्ताच तुम्ही ekrushak डॉट कॉमवर जाऊन ऑर्डर करा आणि अशाच शेतातल्या ताज्या स्वच्छ भाज्या आणि फळं तुमच्या घरापर्यंत मिळवा. धन्यवाद.